नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. धर्मांतर विरोधी कायद्यावरती थेट कुंभमेळ्यातून मंत्री नितेश राणेंचं मोठं वक्तव्य. जनतेपेक्षा नेते मोठे, मंत्र्यांच्या दौऱ्यामुळे ग्रामीण भागातील एसटी वाहतूक ठप्प, समाजसेवक रामचंद्र बाबू आखाडे यांनी उठवला आवाज. खेडच्या प्रज्ञा जंगमची राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड, 23व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेसाठी चेन्नईकडे रवाना. खेड नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या ताफ्यात फायर बुलेट दाखल. मदत ग्रुप खेडचे अध्यक्ष प्रसाद गांधी यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार. आणि खेड तालुका बंजारा सेवा संघतर्फे श्री संत सेवालाल महाराज जयंती साजरी. पाहुयात सविस्तर वृत्त. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी प्रयागराज येथील कुंभमेळ्यात जाऊन सपत्नीक पवित्र स्नान केलं. सोशल मीडियावरती त्यांचे फोटो व्हायरल झाले. आज राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी देखील गंगा स्नान करत आपल्या धार्मिक भावना व्यक्त केल्या. नितेश राणेंनी आपली आई नीलम राणे यांच्यासह प्रयागराजमधील पवित्र कुंडात डुबकी घेतली आहे. नितेश राणेंची आईसह महाकुंभाला हजेरी लावण्यात आली असून येथील पवित्र स्नानानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी धर्मांतर विरोधी कायद्यावर भाष्य त्यांनी केलंय. पाहुयात काय म्हणतायत राणे.
कालच महाराष्ट्राच्या सरकारने धर्मांतर विरोधी कायद्यासंदर्भात एक समिती स्थापन केली. मी ह्यासाठी राज्याचे हिंदुत्ववादी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा मनापासून आभार मानेन की ह्या निर्णयामुळे असंख्य आमच्या हिंदू माता भगिनींना फार मोठं एक सुरक्षा कवच आता आमचं महाराष्ट्राचं सरकार देणार आहे. महाराष्ट्रातले असंख्य हिंदुत्ववादी संघटना असो आणि हिंदू समाज मोठ्या प्रमाणामध्ये काही वर्षापासून राज्यामध्ये एक सक्षम असा धर्मांतर विरोधी कायदा असावा ही मागणी करत होते आणि आता समिती गठन झालेली आहे आणि राज्यात आणि देशात सगळ्या राज्यांमध्ये आणि देशात सर्वात कडक असा धर्मांतर विरोधी कायदा लवकरच महाराष्ट्रामध्ये येईल असा विश्वास मी हिंदू समाजाला देतो.
तर वळूयात पुढच्या बातमीकडे. आज 15 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा रत्नागिरी जिल्ह्यात मतदारांचे आभार मानण्यासाठी आभार दौरा असल्या कारणानं या दौऱ्याला शासकीय कर्मचारी आणि कार्यकर्ते यांना जाण्यासाठी आणि येण्यासाठी मोफत बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली होती. परिणामी रत्नागिरी जिल्ह्यातून वेगवेगळ्या आगारातून ग्रामीण भागात जाणाऱ्या ST bus मात्र रद्द करून त्या उपमुख्यमंत्री साहेबांच्या कार्यक्रमाला उपलब्ध करून देण्यात आल्यामुळे ग्रामीण भागाची जीवनवाहिनी समजली जाणारी ST वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आणि जनता संतप्त झाल्याचं दिसून आलंय. तर समाजसेवक रामचंद्र बाबू आखाडे यांनी यावरती आवाज उठवणारी प्रतिक्रिया दिली आहे. आखाडे यांनी लेखी स्वरूपात असं म्हटलंय की मंत्र्यांच्या दौऱ्यामुळे अचानक ग्रामीण भागातील ST वाहतूक बंद झाली असल्याने ग्रामीण भागातील जनतेची तारंबळ उडाली. ग्रामीण भागातील अनेक तरुण तरुणी रोजगारासाठी शहरात येतात, त्यांचा आज रोजगार बुडाला. अनेक आजारी रुग्ण औषधोपचारासाठी दवाखान्यात या अभावी येऊ शकले नाहीयेत. या कंडिशनमध्ये एखाद्या आजारी रुग्णाचा मृत्यू झाला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाने स्वीकारली पाहिजे असं जनतेचं मत आहे. अनेक चाकरमानी बांधवांनी पुणे मुंबईला जाण्यासाठी ॲडव्हान्स तिकिटे काढली होती, परंतु ग्रामीण भागातून तालुक्यात येण्यासाठी गाड्यांची सोयच नसल्याने अनेक चाकरमानी बांधवांना जादा आर्थिक भुर्दंड सोसावा लागलाय. सध्या रत्नागिरी जिल्ह्यात एखाद्या मंत्र्यांच्या दौऱ्यासाठी सामान्य जनतेला मात्र वेठीस धरण्याचं प्रमाण वाढत चाललंय. आतापर्यंत अनेक सरकारे महाराष्ट्रात होऊन गेली, परंतु यामागील सरकारांनी जनतेला केव्हा वेठीस धरलं नव्हतं. सध्या फडणवीस, पवार, शिंदे सरकारचा आगळावेगळाच कारभार पाहून जनता मात्र आश्चर्यचकित झाले. वारंवार असे प्रकार घडत असल्याने ग्रामीण भागातील सामान्य जनतेचा विद्यमान महाराष्ट्र सरकारवरील विश्वास उडालाय. सरकारने सामान्य जनतेचा उद्रेक होण्याची वाट पाहू नये अशी दबक्या आवाजात ठिकठिकाणी चर्चा सुरू आहे, असं देखील सामाजिक कार्यकर्ते आणि समाजसेवक रामचंद्र बाबू आखाडे यांनी म्हटलंय. पुढची बातमी ती म्हणजे दिव्यांग युवा क्रीडा प्रतिष्ठान रत्नागिरीच्या खेळाडू म्हणजेच प्रज्ञा जंगम हिने राष्ट्रीय स्तरावरती चमकदार कामगिरी करण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकले. ती 23व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेसाठी मुंबईहून चेन्नईकडे रवाना झाली आहे. प्रज्ञाने याआधी कोल्हापूर येथे सुवर्ण पदक जिंकत आपल्या खेळाची चुणूक दाखवली होती. रत्नागिरी जिल्ह्यातील पहिली महिला दिव्यांग क्रीडापटू म्हणून तिची ओळख निर्माण झाली आहे. खेड तालुक्यातील दयाळ गावची रहिवाशी असलेली प्रज्ञा जंगम ही एक धावपटू असून तिच्या राष्ट्रीय स्पर्धेतील सहभागाने जिल्ह्याच्या क्रीडा क्षेत्राला नवी उंची मिळणार आहे. तिच्या या प्रवासासाठी क्रीडाप्रेमींनी तसेच रत्नागिरीकरांनी तिला मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
तर खेड नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या ताफ्यात फायर बुलेट दाखल झाली असल्याची बातमी समोर आली आहे. जेथे अग्निशमन बंब पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी फायर बुलेटद्वारे पोहोचून आग नियंत्रणात आणणं हे शक्य होणार आहे. नगर परिषदेच्या अग्निशमन बंबाची कालमर्यादा संपुष्टात आली आहे. या बंबास 15 वर्षाहून अधिक वर्षांचा कालावधी लोटलाय. तांत्रिक बिघाडाचं सत्र देखील कायम आहे. अशाही स्थितीत अग्निशमन दलातील कर्मचारी आग लागणाऱ्या ठिकाणी पोहोचून शर्थीचे प्रयत्न करतात. नवीन अग्निशमन बंबाचा प्रस्ताव अग्निसुरक्षा विभागाकडे पाठवणार असल्याचे संकेत नगर प्रशासनाने दिले होते. मात्र नवीन बंब कधीपर्यंत प्राप्त होईल याची हमी दस्तखुर्द नगर प्रशासनही देऊ शकत नाही. अशा परिस्थितीत दाखल झालेली फायर बुलेट दिलासादायकच ठरली आहे. तरी यासाठी स्वतंत्र कर्मचारी तैनात असणार आहेत. बुलेटला 5 लिटर क्षमतेची पाणी टाकी असून फवारणी यंत्र सुविधाही आहे. अद्ययावत फायर बुलेट आपत्कालीन स्थितीत किरकोळ घटना नियंत्रणात आणण्यास मोठी भूमिका निभावणार आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड तालुका बंजारा सेवा संघ भरणे यांच्यातर्फे जगद्गुरू श्री संत सेवालाल महाराज यांची 286वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. 14 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजता बंजारा समाजातर्फे धुबा महाराज आणि रूपसिंग महाराज यांचं बंजारा भजन आयोजित करण्यात आलं होतं. तरी आज 15 फेब्रुवारी रोजी जयंती निमित्ताने भरणे येथील भीमसिंग राठोड यांच्या निवासस्थानी खेड तालुका बंजारा सेवा संघ एकत्रित होत जगद्गुरू श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी झाली. खेड शहरातून मोठ्या उत्साहात रथ मिरवणूक काढत बंजारा समाजाने पारंपरिक वेशभूषा परिधान करत आपल्या संस्कृतीचं प्रदर्शन केलं. तरी बंजारा समाजाचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांनी दीपवाहिनीजवळ संवाद साधलाय.
जय सेवालाल. मी रवी रामचंद्र नाईक, जिल्हा कार्याध्यक्ष. आमचं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पहिला प्रथम आम्ही खेडमध्ये सेवालाल जयंती उत्सव केलेला आहे आणि त्याचप्रमाणे आमचे पूर्ण जिल्ह्यामध्ये आता सध्याला पूर्ण तालुक्या तालुक्यामध्ये सेवालाल जयंती उत्सव होत आहे आणि ह्याच्या पुढेही असंच आम्ही करत राहणार. सेवालाल समाजाचे बंजारा समाज आम्ही असंच करत करत राहणार. सगळं पाठच्या पिढीला पण असं आम्ही शिकवत जाणार आणि ह्याच्या पुढे असंच जयंती उत्सव करणार. जय सेवालाल.
जय सेवालाल, जय सेवालाल. बंजारा समाज म नायकचू लक्ष्मण खेमू राठोड, खेड तालुका बंजारा समाज. हम एकत्र करन हम ती सादर कोंकणे पूर्ण कोंकणेमज हम पहिला सादर किदेचा अते ती प्रत्येक तालुकाમાં की अब प्रत्येक तालुका प्रत्येक जिल्हा वाईज हम जागे जागे जयंती करून सेवालाल करताना ना हम शनी केर मेलेचा हम समाज एकत्र लेन हम येती अंग होटो भी करते अब येती अंग हमारा जो युवा पिढी सब उन भी हम वहीं सिखाते जमाचा केन हमार समाजे वडीती दिवात बोलेन दिने. धन्यवाद, धन्यवाद. जय सेवालाल.
जय सेवालाल, जय नायक.
जय सेवालाल. माझं नाव सुनील धर्मू नायक, खेड तालुका बंजारा समाज अध्यक्ष.
जोरात.
माझ्या गोर समाजांना दरवर्षीप्रमाणे माझ्या शुभेच्छा आहे. असंच आमचा समाज ह्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक वेळा सहभागी सगळ्यांनी व्हावे अशी माझी नम्र विनंती आहे.
भाऊसाहेब गणेश देशपांडे यांच्या स्मरणार्थ one day open rapid chess tournament wizard chess club यांच्या वतीने आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा कोल्हापूर येथे रविवारी 9 फेब्रुवारी 2025 रोजी संपन्न झाली. यामध्ये रोटरी स्कूलच्या इयत्ता 8वीतील सर्वेश श्रीकांत दामले याने 9वा क्रमांक पटकावून यश प्राप्त केले. सदरच्या आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेकरता राज्यभरातून अनेक विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये 15 वर्ष वयोगटात रोटरी स्कूलचा विद्यार्थी सर्वेश दामले याने प्रतिस्पर्धकांशी जवळजवळ चुरशीची लढत देत 9वा क्रमांक प्राप्त करून आपलं आणि आपल्या शाळेचं नाव गौरवित केले. त्याच्या यशाबद्दल उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन त्याला गौरवण्यात आलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या यशस्वी खेळाडूचे अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर राष्ट्रीय महामार्गावरील अपघातांमध्ये जखमी होणाऱ्या प्रवाशांना तातडीची वैद्यकीय सेवा देणाऱ्या मदत ग्रुप खेड या सामाजिक संस्थेच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत अखिल भारतीय मराठा महासंघाने संस्थेचे अध्यक्ष प्रसाद दिलीप गांधी यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित केलंय. हा पुरस्कार जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी विनायक राऊत, सुभाष बने, भास्कर जाधव, शेखर निकम, किरण सामंत आणि मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप जगताप उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षापासून मदत ग्रुप खेड राष्ट्रीय महामार्गावरती अपघातग्रस्तांना तातडीची मदत पुरवण्याचं कार्य करते. सामाजिक बांधिलकीतून गरजू नागरिकांना मदतीचा हात देण्याच्या या उपक्रमामुळे संस्थेला नावलौकिक देखील मिळालंय. तर खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS महाविद्यालयाच्या प्राणीशास्त्र विभागाच्या वतीने एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेसाठी BK Walawalkar rural medical college Savarde येथील MSc आणि ADMLT चे विभाग प्रमुख प्रेमकुमार कोरोचिकर, बायोमेडिकल इन्स्ट्रुमेंटेशन विभाग प्रमुख रोहन गुप्ते, समर्थ नर्सिंग सावर्डे महाविद्यालयाचे विनायक धांगे यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राणीशास्त्र विभागाच्या प्राचार्य AR भालेराव यांनी केलं. त्यात त्यांनी कार्यशाळेची रूपरेषा सांगून कार्यशाळेचा उद्देश सविस्तर सांगितला. महाविद्यालयाच्या प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी यांनी या कार्यशाळेचा उपयोग विद्यार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर होणार असून विद्यार्थ्यांनी याचा सचोटीने आणि प्रामाणिकपणे लाभ घ्यावा असं आवाहन केलं. प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर प्रेमकुमार यांनी TYBSc प्राणीशास्त्र विषय घेतल्यानंतर पुढे असणाऱ्या विविध संधी आणि TYBSc प्राणीशास्त्र विषयात विद्यार्थी कोणकोणते कोर्सेस करू शकतात याबद्दलची सविस्तर माहिती दिली आणि त्यात कमी कालावधीचे व मोठ्या कालावधीचे कोर्सेस यांची देखील सविस्तर माहिती सांगितली. तसेच रोहन गुप्ते आणि विनायक डांगे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्राणीशास्त्र विषयात विद्यार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती संधी उपलब्ध आहेत, परिश्रम आणि मेहनत घेतल्यास तुम्ही करिअर निश्चितपणे चांगल्या प्रकारे घडवू शकता असा विश्वास त्यांनी दर्शवला. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध शंका, प्रश्न उपस्थित केले. त्यांनी विद्यार्थ्यांना तर उपस्थित सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या सर्वच शंकांचे निरसन केले. विभाग प्रमुख डॉक्टर AM Shaikh यांनी उपस्थितांचे आभार मानले आणि कार्यशाळेचा प्राणीशास्त्र विभागातील 65वा विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. खेड तालुक्यातील भडगाव शेवरवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिर 19वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. श्री ग्रामदेवता खेडजाई रेडजाई जाखमातेच्या कृपा आशीर्वादाने आणि थोर साधू संतांच्या आशीर्वादाने श्री विठ्ठल रखुमाई मंदिराचा 19वा वर्धापन दिन 17 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येणार आहे. तरी सकाळी 9 वाजता अभिषेक, सकाळी 10 वाजता घटस्थापना, सकाळी 11 वाजता दिंडी ध्वजारोहण, संध्याकाळी 6:30 वाजता खोंडे जोगळेवाडी येथील हरिपाठ, रात्री 7:30 ते 9:30 या वेळेत महाप्रसाद आणि 10 वाजता चाकाळे येथील महालक्ष्मी जाखमाता मंगळागौरीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. तरी भडगाव शेवरवाडी ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ आणि मुंबई ग्रामस्थ मंडळ यांच्यातर्फे सर्व भाविकांना दर्शनासाठी आणि महाप्रसादासाठी येण्याचं आवाहन केलंय. महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, युवती सेना मंडणगड तालुक्याच्या वतीने 17 आणि 18 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता तहसील कार्यालयासमोर निमंत्रित संघ जिल्हास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. तसेच मंगळवारी 18 फेब्रुवारी रोजी रात्री 10 वाजता योगेशदादा कदम यांचा वाढदिवस देखील त्याच मैदानावरती होणार आहे. त्यामुळे सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. आजपासून CBSE बोर्डाच्या 10वीच्या परीक्षांना सुरुवात झाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना खेड JCI कडून गुलाब आणि पेन अशा भेटवस्तू देऊन श्री समर्थ कृपा वेरळ येथील शाळेमध्ये जात विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचबरोबर सदर परीक्षेसाठी मेहनत घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील सन्मानित करण्यात आलं. यावेळी अध्यक्ष JC Amar Dalvi, माजी अध्यक्ष JC संकेत आपिष्टे, उपाध्यक्ष JC Rohit Otari, खजिनदार JC Chaitanya Sakpal, JC Siddhi Dalvi यांच्यासह पालक शिक्षक उपस्थित होते.
आणि आता सर्व स्वामी भक्तांसाठी आनंदाची बातमी आहे. श्री स्वामी समर्थ पालखी परिक्रमा उद्या 16 फेब्रुवारी रोजी खेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दर्शनासाठी उपलब्ध असणार आहे. त्यामुळे खेडमधील श्री स्वामी भाविकांना श्री स्वामी समर्थ दर्शनाची आणि स्वामी सेवेची अपूर्व संधी माध्यमातून या प्राप्त होणार आहे. आयोजक आणि खेडचे माजी नगराध्यक्ष तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोट श्री स्वामी समर्थ पालखी परिक्रमा दर्शनासाठी येण्याचं आवाहन केलंय. खेड शहरातील बजमे इमदादियाच्या MIB girls high school and junior कॉलेजमध्ये 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता AE Kalsekar campus येथे वार्षिक पारितोषिक आणि विशेष अंक प्रकाशन सोहळ्याचं आयोजन अहमद कौसाली यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख उपस्थितीत फिरोजा तहसीब, फिदा हुसेन तहसीब, दिलदार पुरक तसेच हनीफ पुरकर, डॉक्टर आदम नाडकर, वसीम चौगुले आणि मुक्तार सुर्वे यांचे जंगी स्वागत करण्यात आलं आणि संस्थेचा ध्वज फडकवण्यात आला. माध्यमिक प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना सादर केली. जियाउर रहमान खान यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर यांनी पुष्पगुच्छ देऊन सर्वांचे स्वागत केले. सर्व मान्यवरांच्या हस्ते रौप्य महोत्सवी वर्षाची यशोगाथा कथन करणाऱ्या विशेष अंकांचं प्रकाशन करण्यात आलं. आपल्या अध्यक्षीय भाषणात कौचाली यांनी सर्व पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांचे अभिनंदन करताना शिक्षण, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने ध्येयाचा पाठलाग करावा असं आवर्जून सांगितलं. त्यानंतर दिव्यांग तसेच 100% उपस्थिती राखणाऱ्या विद्यार्थिनींचा सन्मान करण्यात आला आणि ब्लू हाऊस यामध्ये उत्कृष्ट ठरला. अमल सिद्दीकी आणि तुबा ढेणकर सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरल्या, तर अर्सिन टेटवलकर, अलिना सय्यद आणि हफसा नोरे यांना शैक्षणिक गुणवत्ता पुरस्कार तसेच सिदरा मागजनकर हिला आदर्श पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आलं. आज खेडमधील प्रसिद्ध देवण्याचा उरूस निमित्त शहरातून संदल निघाला आणि सर्व भाविकांनी दर्शन घेतलं. सत्पुरुषाच्या कबरीवरती नवे वस्त्र चढवून धार्मिक गीते म्हणत मुस्लिम बांधव ही मिरवणूक काढतात. आपल्या देवाचे आभार व्यक्त करत गाणी म्हणत नाचत उरुसाचं संदल काढलं आणि याचप्रमाणे खेड तालुक्यात बाजारपेठेमधून मुस्लिम बांधवांनी एकत्रित येत संदल नेत देवण्याच्या उरूस या ठिकाणी जात हा सोहळा साजरा केला. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
वेरळ येथील पीर हजरत जलाल शाह बाबा यांचा उर्स 17 फेब्रुवारी रोजी सालाबादप्रमाणे साजरा होणार आहे. सदर दर्गाचे संदल शरीफ पैगंबरवासी हाजी MI Potrik यांचे निवासस्थानावरून दरवर्षीप्रमाणे हजरत दादापीर सय्यद जैनुल आबिदीन साहेब कादिरी यांचे मार्गदर्शनाखाली दुपारी 3 वाजता निघणार आहे. तरी रात्री 9 वाजता संदल शरीफ मजार शरीफ वरती चढवण्यात येईल. त्यामुळे सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी सामील होऊन सहकार्य करावं असं आवाहन अब्दुल कादिर मोहम्मद इसा कोत्रिक यांनी केलंय. आणि आता बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.